नमस्कार मित्रांनी मैत्रिणींनो, सर्वांना शिक्षक दिनाच्या खूप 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 शुभेच्छा. आणि आपल्या आयुष्यातले पहिले शिक्षक असतात ते म्हणजे आपले आई वडील, कारण त्यांनीच आपल्याला बोबडे बोलांचे स्पष्ट बोलायला शिकवलेलं असतं, त्यांनीच आपल्याला बोट धरून चालायला शिकवलेलं असतं, त्यांनीच आपल्याला आपल्या ह्या जगाची ओळख करून दिलेली असते. आणि म्हणूनच आपल्या आयुष्यातले पहिले शिक्षक असतात ते म्हणजे आपले आई वडील. त्याच्यानंतर सगळे असतात. त्याच्यानंतर दुसरे शिक्षक होतात ते म्हणजे आपले शिक्षक, आपले गुरु. पण आम्ही मानतो की आमचे दुसरे शिक्षक हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत, माझे भगवान गौतम बुद्ध आहेत, कारण त्यांनीच आम्हाला जगायला शिकवलं आहे, त्यांनीच आम्हाला माणूस बनून राहायला शिकवलेलं आहे. म्हणूनच आमचे दुसरे गुरु असतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि भगवान गौतम बुद्ध. तर म्हणूनच मी तुमच्याकरता एक विषय घेऊन आलेले आहे, तो म्हणजे 22 प्रतिज्ञांचा. कारण प्रत्येकाने ह्या 22 प्रतिज्ञा ऐकल्या नसतील किंवा वाचल्या नसतील. माझे जे कट्टर बुद्धिस्ट बांधव असतील त्यांनी नक्कीच ह्या 22 प्रतिज्ञांचं पालन केलं असेल, पण अजूनही आपला समाज असा आहे की ह्या 22 प्रतिज्ञा काहींना माहितीही नसतील. म्हणूनच त्यांच्याकरता हा व्हिडिओ आहे. आणि चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करू वेळ न घालवता. कोणत्या आहेत त्या 22 प्रतिज्ञा? तर मी ब्रह्मा विष्णू महेश यांना देव मानणार नाही किंवा मी त्यांची उपासना करणार नाही. मी रामकृष्ण यांना देव मानणार नाही किंवा मी त्यांची उपासना करणार नाही. मी गौरी गणपती इत्यादी देवदेवतेस मानणार नाही किंवा मी त्यांची उपासना करणार नाही. देवाने अवतार घेतला आहे ह्यावर माझा विश्वास नाही. बुद्ध हा विष्णूचा अवतार होय, हा खोटा प्रचार किंवा खोडसळ प्रचार असे मी मानतो. मी श्राद्ध पक्ष करणार नाही किंवा पिंडदान करणार नाही. मी बौद्ध धम्माच्या विरुद्ध कोणतेही आचरण करणार नाही. मी कोणतेही क्रियाकर्म ब्राह्मणांच्या हातून करवून घेणार नाही. सर्व मनुष्य मात्र समान आहेत असे मी मानतो. मी समता स्थापन करण्याचा प्रयत्न करीन. मी तथागत बुद्धाने दिलेल्या अष्टांग मार्गाचा अवलंब करेन. तथागताने सांगितलेल्या 10 पारमिता मी पाळेन. सर्व प्राणी मात्रांवर दया करीन, त्यांचे पालन लालन करीन. मी चोरी करणार नाही, मी व्यभिचार करणार नाही, मी दारू पिणार नाही, मी खोटे बोलणार नाही. आणि ज्ञान प्रज्ञाशील करुणा या बौद्ध धम्माच्या 3 तत्वांची सांगड घालून मी माझं जीवन व्यतीत करीन. माझा जुना मनुष्य मात्रांच्या उत्कर्षाने हानिकारक असणाऱ्या व मनुष्य मात्राला असमान व नीच मानणाऱ्या हिंदू धर्माचा मी त्याग करतो व बुद्ध धर्माचा मी स्वीकार करतो. तो सदधम्म अशी माझी खात्री आहे, खात्री पटलेली आहे. आज माझा नवा जन्म होत आहे असे मी मानतो. इथून पुढे मी बुद्ध धम्माच्या शिकवणीप्रमाणे वागेन अशी मी प्रतिज्ञा करतो. ह्या आहेत आपल्या 22 प्रतिज्ञा. आणि ह्या 22 प्रतिज्ञांचं आपण कितपत पालन करतो याचं आत्मपरीक्षण करणं गरजेचं आहे. कारण मी एक लेटेस्ट रील्स पाहिली होती जी की एका मुली म्हणजे 3 मुलींनी डान्स केला होता की चिक्कमो त्याची माळ होती ग, पण तो ट्रेंड होता आणि त्या ट्रेंडनुसार, कारण काहींचा त्या कॉन्टेंटचा भाग असू शकतो. आपण एखाद्या गोष्टीवरून एखाद्याला जज नाही करू शकत, एखाद्याला ट्रोल नाही करू शकत, कारण जो ट्रेंड आहे, आता माझा कॉन्टेंट आहे की मी एखादा ट्रेंड घेते आणि त्याच्यावरती मी भाष्य करत असते किंवा त्याच्यावरती मी स्पीच देत असते, त्याच्यावरती मी भाषण देऊन लोकांपर्यंत जनजागृती करण्याचा प्रयत्न करत असते, कारण तो माझा कॉन्टेंटचा भाग आहे. जर आज गौरी गणपती आलेले आहेत तर तो माझ्या कॉन्टेंटचा भाग आहे, त्यावरून तुम्ही मला जज करू शकत नाही. पण मी विचाराने बुद्धिस्ट आहे, मी कृतीने बुद्धिस्ट आहे, कारण मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांवर चालते. माझ्या मुलीचं नावसुद्धा मी बौद्धमी ठेवलेलं आहे, कारण तसंच तिला मला गुणवान, रूपवान, कीर्तिवान बनवायचं आहे. बुद्धांची जशी समर्पणाची भावना होती, शांततेचं प्रतीक असणारं बुद्धांचं ते रूप होतं, तसंच मला माझ्या मुलीला करायचं आहे. त्यामुळे तिचं नावही आम्ही बौद्धमी ठेवलेलं आहे. कुठेही पाहिलं असाल बौद्धमी नावाचा उच्चार तुम्हाला कुठेही दिसणार नाही, कारण बौद्धमी, मी आहे बौद्ध असं ह्या नावाचा अर्थ आहे. म्हणूनच आम्ही तिचं नाव बौद्धमी ठेवलेलं आहे. आणि त्यामुळं माणसानं कसं असावं हे ह्या 22 प्रतिज्ञा म्हणून मधून सगळं काही कळत असतं. आशा करते की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण काहींनी 22 प्रतिज्ञा माहितीही नसतील, त्यामुळं हा व्हिडिओ मी तुमच्याकरता घेऊन आलेले आहे. Thank you so much.